गुजरातमध्ये पाकिस्तानचे तब्बल 6 ड्रोन पाडले गेलेले आहेत अशी अपडेट येते. नालियामध्ये 4, भुजमध्ये 2 पाकिस्तानी ड्रोन पाडले गेलेले आहेत. तर एकूण 4 ड्रोन गुजरातमध्ये तब्बल 6 ड्रोन पाकिस्तानचे पाडले गेलेले आहेत. राजस्थान, jammu kashmir, पंजाब सोबत आता गुजरातमध्ये सुद्धा पाकिस्ताननं कुरापती करायला सुरुवात केली आणि गुजरातमध्ये 6 ड्रोन्स पाकिस्तानचे पाडले गेले आहेत. भारती सहस्रबुद्धे आपल्याला अधिक अपडेट देईल. भारती, गुजरातकडे सुद्धा आता पाकिस्तानचं लक्ष वळलंय, गुजरात सुद्धा टार्गेट होताना दिसतंय.
खरं तर पहिल्या रात्रीपासून जेव्हापासून पाकिस्तानकडनं ड्रोन हल्ले सुरू झाले, आपल्याला माहिती आहे की हा सीमावर्ती भाग आहे भुजचा, तिथे काल रात्रीही हल्ले झाले, परवा रात्रीही हल्ले झालेले आपण पाहिले होते ड्रोनचे. मात्र आज आपल्याला निश्चितपणे कळलेलं आहे की साधारण 6 ड्रोन तर किमान आलेच होते काल, जे आपल्या एअरफोर्सनी पाडले, त्यांनी कुठलंही नुकसान होऊ दिलेलं नाही.
हो,
4 ड्रोन होते नालियामध्ये, 2 ड्रोन होते भुजमध्ये आणि म्हणूनच हे दिसतंय आपल्याला की आपला जो सीमेचा भाग आहे अगदी भुजपासून काश्मीरपर्यंत तिथल्या सगळ्या भागांना पाकिस्तानचे ड्रोन्स टार्गेट करतात आणि हे सतत 2 रात्र झालेलं आहे. प्रज्ञा.
बरोबर आहे. आणि त्या प्रत्येक नापाक हरकतीला पाकिस्तानच्या या कुरापतींना भारतानं हाणून पाडलेलं आहे. भारतीय संरक्षण यंत्रणेचं, भारतीय लष्कराचं हे मोठं यश आहे. जे जे ड्रोन्स भारताच्या दिशेने येत आहेत ते सगळे ध्वस्त करण्यामध्ये यश मिळत आहे. भारती, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. अपडेट जाणून घेत राहू. तर गुजरातमध्ये सुद्धा आता पाकिस्तानचे 6 ड्रोन्स पाडण्यात आलेले आहेत. पश्चिमी सीमा, वायव्य सीमा आणि उत्तर सीमा भारताच्या पाकिस्ताननं लक्ष्य केलेल्या आहेत. गुजरात, राजस्थान, पंजाब, jammu kashmir, हरियाणा या सगळ्या भागांना पाकिस्तानकडून लक्ष्य केलं जात आहे. संवेदनशील जे भाग आहेत, संवेदनशील जी गावं आहेत तिकडे लक्ष्य केलं जात आहे. गुजरातमधली अपडेट आहे, 6 ड्रोन्स पाडले गेले आहेत. नालियामध्ये 4 आणि भुजमध्ये पाकिस्तानचे 2 ड्रोन्स पाडले गेलेले आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.